तशी खा.
तशी फार.
आपण दिसून त्याच्यात. आम्ही आता.
हा, ते दिसत नाही हो बरं.
आमच्या थोबाडा नको दाखवू.
आवाज कमी आहे ना?
आपला लागत नाही आपल्या लेकराला
मग काय?
कोणाच्या?
काका तर रक्त हुशार होते नीट नाटते.
बरं, हुशार होते आता.
<laughs>
त्या दिवशी कोण बाई ते चिवडा घेतला तसं करायला तुम्ही असं चिमटा घेतला. लक्षातच नाही. बारा बाबाच्या
आणि ते काय म्हणणार होतो मी, म्हातारी नाही का, नको काढा.
हा.
नको काढा.
माझं पोटात कोण नाही का?
होय, 100.
काय म्हणतो?
जाऊ दे, थांबा
म्हातारी नको काढा ही. यातच आहे का?
आता लाठी भाजी तुमचं काय?
लाट लाट लाट.
बोला, कमेंट करा, लाईक करा. चार. आणि मग
लावायला किती लागलं नाही त्यात.
का त्या एक किलो लावायलाच लागल. किती पीठ लागत लावायला? हे असं पातळ पातळ झालं माणसं किलोला किलो थोडंच टाकतं.
लावायला.
पापड खार आहे परत.
या पापड खायला.
गुलसोडा आणला का पापड खा?
ते काय म्हणते फुल सोडा, पापड खार म्हणतात, सोडा आहे.
हो.
माहिती.
हा, हे बघ.
दहा कुठे दरवाजा
पापड खार वेगळा आहे, गुलसोडा वेगळा आहे.
फुलसोडा पापड का वेगळा आहे.
काय आणलं होतं? कसा असतो पापड खार?
पापड खार जरा बदामवाणी असतो लोणच्याचा थोडा, म्हणजे इतका
हा.
फुलसोडा.
बदामवान नाही.
फुलसोडा पांढरा फटक असतो
आपल्या याच्या खायच्या सोड्या.
खडा खडा आणला बाई म्या, खडा.
काय ते पांढरा मिठाच्या खड्या म्हणे.
हा हा.
फुलसोडा हे.
घे बरं एक लाट, एक लाट बरं. पटापट.
किती झाले?
239.
वा. बोलो, कमेंट करो, लाईक करो.
दोन किलो पाहिजे.
काय?
आहे.
एकाच जाग्यावर ते पाटावर जर नसतं.
येतो पाटा पाटला.
त्याला नीट टाकल्यावर ती येते.
लय नाही टाकायचं, एकच टाकायचं.
एकच
लय नाही दिसत पाहिजे.
मग काय? मग काय करतो? म्हातारीकडे न्यायचं.
हा करत असं ना एवढं बिना केल्याची असेल का ती म्हातारी?
मग हो, मग मग कोणी म्हणतं म्हातारी असं म्हणजे लय लय देत हा, लय भारी केलं का?
ती म्हातारी बाबाशी काट्याकडची. मी तुम्हाला म्हातारी पाहिजे आली बसलेली काल आली सकाळी आणि ते म्हणले पहिले काही बी गहू.
हा हा, जागेत नाही.
हा.
बोला, कमेंट करा, लाईक करा. मोबाईल हलू नको. आज घेतलीच नाही लाडूची सकाळपासून.
तुमच्या लय असते 2 तासाला.
हा.
मग म्हातारीकडे न्यायला कॉल करायला इथं लाटणार.
स्वयंपाक करताना तिकडं काय
आर्मीला.
हे आडू नाही.
लय बेकार ना मारलं
उद्या त्यांच्या घरी काकूची जायचं आपल्या टूरला या बाबा.
तो मग कापूची तुला.
तिलाच आपल्या दोन तीन बाबांना धरलं होतं.
कोणाला?
काल आलती ना तिला.
असं का? बाय.
एक घेऊन एवढा तीन गाठ एवढा ठोकलो.
बोला, कमेंट करा, लाईक करा, या पापड करायला.
एका जणाने केला तर किती होईल? एका जणाने एक एक.
एक एक केला तर किती पापड होते ना आमचे पापड तवाच होऊन जाते ना. एक एकच करा, जास्त करू नका.
सगळे होऊन जाते.
सगळे होऊन जाते.
कमेंट आहे की
कमेंट एक
नाही?
लाईक पण नाहीये.
कमेंट नाही, लाईक नाही, नुसते येते पण
किती वाचे?
वॉच 91 पण आहे.
91.
91.
थ्री डॉटवर क्लिक करून लाईक करा म्हणा. त्यांना लाईक करायचं माहित नाही करायचं.
लाईक करायचं कोणालाच तर दिसत नाही आता सध्या. ते लाईक करायचं आणि ते दिलचं टाकते.
दिसतच नाही.
त्या दिलचे चिन्ह नाही आहेत का, ते चिन्ह टाक तिकडे हा.
लाईक करा म्हणून.
असं बटन क्लिक करा.
ते हे पाहिजे काय, थ्री डॉटवर क्लिक करावं लागतं त्यासाठी, त्याच्यामुळे लाईक नाही येऊ राहिले.
पहिल्यावानी. हा, लय लपलं ते.
माहीतच नाही जास्त लोक.
जे जवळचे आहे का त्यांना पण माहिती नाही बरेचदा.
अरे हे पोळपाट का नाही तिकडे टाके.
हा तो तो आपा हे पापड असे.
आणि मोडा मोडा तो पापड या लाटी खायला.
आणि मला ते नाही खायला.
हे किती खातो.
एक तर खाल्लं लय नाही.
घ्या ना. पण ते याचे आहेत.
खूप छान, thank you.
होय.
खूप छानच आहे का पण.
दोन बटन आहे ना.
दोन बटन.
बाबू
या लाटी खायला, लाटी खायला.
छाया खाऊन पहा ना. आमची कशी लाटे
आपण चतुर्थी नाही.
बाई. बरं झालं उशीर टाकली म्हणजे नाही टाकली.
नाही टाकला टाकला संध्या संध्या ध्यानात तरी बाय.
खाऊन पहा.
बाय बरं झालं का
बरं झालं माहिती
थोडा खाल्लं आम्ही, चतुर्थी आहे ना.
बाई?
ते खात होत्या.
मी खात होते.
संध्यानंतर बरं झालं ध्यान केलं नाही तर भातच होती बाई माझ्यामुळे चतुर्थी गं.
मला पण झालं होते.
हा तो धरले भाकर करू.
भाकर खाल्ली काय मी आज?
ते उपवासाच दिलं वाटतं, भाकर नाही दिली.
नाही बाई, चपाती केल्या, भाजी केली.
मी नाही खाल्लं. माझ्या शब्दानच खाल्लं.
तीच भाजी सारेल केली का नाही?
साराला तीच केली. तू खाल तरी कोण आहे?
हा कोणीच नाही गणे नाही तर लांबच नाही बाई, पण कवा यायचा
आता कोण आणायला जाईन तेव्हा येईन तो.
आणायला जाणार नाही.
हा नाही, पवनला म्हणलं होतं मी ये, तर ते पवन आला नाही. खाली काय आलंय? पापड.
ऐ भारी डोळे
पापडच आहे.
असं नाही.
वेक.
छाती वावर नांगरलं का? चट नांगरलं.
सांगा चट चट नांगर.
पण ते हे असं ना घोडके यायचं चालले असते नाही का?
नाही, घोडकं चकलंच ना, काहीच नव्हतं.
ते पहाटचं निघल्या होत्या का?
घोडक्या काय चवाच्या गाईच फुले फुल्या, पण लय पळाटा सुटलेला आहे. पळाटा याचाच लागणार आहे त्या.
सुटलेले उभे.
लेखा पापड, लेखा पापड का लज्जित पापड, लाटा पापड असं बघ ना पागे.
हे लाट असं.
असं म्हणजे तसं लाटा पापड. हो लाटतो, तुम्ही पण या लाटाला.
अरे तू त्याला हे दिसायला.
दिसू डोळ्याला.
नाही दिसत, मादर दिसतो. गाणे तरी म्हणा त्या, आम्हाला झोपा तर नाही याच्यात. म्हणा बरं.
मी चालले बाई, भांडे घासते आणि गहू चाळा करते.
बसा ना बाई.
दोन गाणे म्हणा ना.
नाही बा, आता लय उशीर झाला, 3 वाजले काय तुम्हाला.
ती म्हणते बसा ना.
काय खाल्लंय?
बसा ना बाई, कशा
आई बसावं, सासू जीव लावते.
बसा ना. खरंच ना.
मरणाच ऊन आहे.
किती ऊन सांग ना ते गव्हात चाळले भेटत होते.
काय?
चालेल का केवढी?
मग आणि मला तर फवारणी फवारणी
हो.
चाळून.
तांदूळ थोडे थोडे
छान आहे पापड, धन्यवाद.
आजच्या दिवस झाले भाजी आता.
आजच्या दिवसात मीठच आहे का?
डाळ चाळली तेवढं दोन्ही चाळ्या मी वरती डाळ चाळली.
हा मग. हम्म? संध्या पीठ कमी लाव गड्या, इतकं पीठ नसते डाळ.
अचानक तिच्या जवळ उत्साह झाला की तू घे ना ग.
माझ उत्साह घेते ती, पुन्हा ते जर मोठा करते मला देते. काय ते तांदळाचे पापड आहे.
काय ग ते ही बाळ्या घाल पाळ्या आणि सारा अंग भरत आहे.
काय
एवढे ना तू नाही तर खाली ना.
खाल्ले वाचून.
खाली
पाच पाच.
हो हा ना, उभ्याला लागते का किचन वर जाऊन? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. माऊली झाली का नाही हिरी?
नाही तसेच राहिली आता.
<laughs> दुपारी झाली का?
म्हणजे ते बरोबर पिठाचं पापड आवडतच नाही. इतकं पिठात पाहणं एवढ्या पापडात एक पापडाचं पाणी आणि शी पापडाला किती लावली ती.
तिलाच दोन करायचे ते एकच करायचा संध्या.
आणि एकच चांगला करायचा.
हा बोला, कमेंट करा, लाईक करा. येत नाही ना तीन दोत मला.
तीन डॉटवर क्लिक करा.
तीन दोत येत नाही, तीन दोत.
तीन तीन बाबा किती सांगते, तीन तीन डॉटवर क्लिक करा.
आओ बाय, तीन तीन क्लिक करा,
खाली घे.
तीन बटन वर क्लिक करायचे आणि मग लाईकचं बटन.
थ्री डॉटवर क्लिक करा, लाईक करा,
शेअर करा. आमची आत्या म्हणत असतात, आवडलं तर लाईक करा, शेअर करा.
या या वा का पापड खायला, हा या खायला, पापड खायला या.
शेअर करा. मला ते सबस्क्राईब येतच नव्हतं पहिले.
यावा का पापड खायला?
सबस्क्राईब करा
हो या.
नाही.
काय म्हणजे सबस्क्राईब ते
येतच नव्हतं. सबस्क्राईब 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 असे सबस्क्राईब तर कसंच येत नव्हतं.
सबस्क्राईब करा.
नाव का करता नाही.
अरे भाई पापड पाहिले नाही रे, जाळे हलके खुल्ले खुल्ले तळल्यावर म्हणे पापड या आरूचा या संध्याचा त्यांचं लय असतं.
हे काकूचे जो लाल झाला तो काकूचा,
हा जो वाकडा झाला तो संध्या, जो रड झाला त्या आरूचा, जो चांगला आला त्या पांड्याचा.
तो संध्याचा. अरे मैचा मी काय
त्या म्हणत अशी ही पात माहिती होती, ही पात ना तोही होती, ही पात ना मग त्या पाता बघून त्या म्हणतात त्या.
मै सासू मै सासू म्हणते नाही बाई, माझ्या पात्रात होतच नाही एवढं.
हो आणि तुकडा गवत मागच त्या पळा बरं का माग नुसतं त्यांच्याकडे ध्यान राह.
सुकले सुकले का नाही, सुकले का, सुकले का नाही?
सुकले का? सुकते ना.
तुम्हाला येऊ तर सुकते, सुकायला काय लागते? पा कसे वाळू घातले.
ऊन किती पडलं पहा म्हणा वाळू दे.
उन्हाला घालू. उन्हात पापड भाजून निघ, तर भाजून निघ ना. एक टोपला ठेवायचा आणि टोपल्यावर पापड भाजायचा.
पत्तर असेल ना गरम.
एक व्हिडिओ केला स्लॅबवर, काय केलं, ढोश्याचं पीठ टाकलं त्या फरशीवर गरम, तीन चार ढोसे टाकले. ते खरंच उलटत आहेत का बरं?
कोणी खेड्यावर असं आहे, मला वाटलं काही.
व्हिडिओ हा. हो, हे असलं नाही हो, असं चोपडी फरशी होती.
हा,
उलटून निघ्या.
कशाच्या बोलतो ते रे?
काहीच उलटत आहेत ते.
ते म्हणता इस मौसम को इस बारिश को मौसम मत समझना, अभी तवे पर पानी छिड़का है, हमारा डोसा बन जाएगा.
निघतो
खरंच.
तर डोसा बनायला
निघातो काय लिहिलं?
तू काय पापड
निघतो लगेच मग. हो, निघा निघा.
पापड अजून
अरे ते सांडस घे.
ते पाटा लागत. पकड पकड.
पकडा पकडा पकडा.
पकडा.
मी त्या दिवशी काय केलं तर खलबत्त्यावर ठेवता डरा मार मोबाईल.
त्याची कवरच काऊन काढून टाकते का?
हा
कवर
बाई, कवर असलं लय गरम होतो अर्चना.
कवर असल्यावर गरम होतं.
हा, तुम्हाला बाबू, आता किती भारी आलं बघ बरं.
चेहरा कुठलं?
कमट दिसत नसं म्हणलं असं पाव
कसं?
एवढा मसाला टाकला.
जागे बघ बरं, छान आला हे.
छान केलं.
दुसरा चांगला आहे याच्यापेक्षा.
एक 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 करायचं.
हा,
चला.
देऊ का ही लाटी लांबती?
ताट
नको लाटू दे तिच तिला.
ताट लागतो ना.
मांडीवरच घेते बाई, संध्याकाळी ठेवायचं ताट केलं.
हो बा, कसं ग ती मांड दुखत नाही.
माझं लवकरच नाही.
हो बा,
हड्ड्या तरी खालचे पाय दुखत असते.
बोला, कमेंट करा, नाही तर मग मी बंद करते.
संपलं ते.
अरे भावा, लाईक करणार बाई.
मी व्हिडिओ केलता, व्हिडिओ नव्हता केला. 2 वर्ष झाले त्याला, 2-3 वर्ष झाले असं. मी दसऱ्यामध्ये काय केलं तर साड्या बांधल्या, घरात चालले ते म्हणते बघ साड्या आले बाई, इकडे इकडे तुला व्हिडिओ काढतो. मला कशाची काढते तो खरंच काढा साडी घ्यावा बाय साडी मी म्हणत होते. आणि त्या भयाला पाठवून द्या, त्यांना काल दाखले एवढे सगळे जण होते ते म्हणजे बघतोय लेक कशी साड्या इथे.
बाई.
आणि त्याच्यात कवाचे फोटो आहे.
राहते बाई आमच्या भाऊजीच्या ह्याच्यात किती का दिवसाचे आरूचे लहानपणीचे फोटो आहे आणि आमच्या मोबाईल मध्ये तर एक नाही.
ते गुगल वर कसे तर शो करतात बघ, आपल्याला येतच नाही ते.
ते किती दिवसाचे फोटो आहे त्यात काय
तू किती पीठ लावती?
कसं.
नाही तर आता फोटोच नाही आमच्या संदेश पप्पाच्या ह्याच्यात चट डिलीट झाला.
तू किती पीठ लावती ग?
लावू दे ना रे दादा. पीठ का लावीना पण मग मी करते ना ते.
तू ते पीठ नासू नको, तेवढंच पीठ आहे लावायला. संपलं की आणावं लागेल आपल्या काकूची लगी नाही पीठ, बेसन आणावं लागेल लावायला.
बेसन पीठ, ज्वारीचं पीठ लावू.
ज्वारीच पीठ लावायला.
आमची तर परवा दिवशी म्हणलं धिरडेच कर, म्हणलं धिरड्या करायला ज्वारीचं पीठ पाहिजे. गव्हाच्या पिठाचे कसे होते ना धिरडे?
हा, ज्वारीच पीठ लाव.
दोघं आपले तर तांदळाचे करते तर ना, तांदळाचे नसते.
तांदळाच्या काय गोळ्या केल्या?
ते डोसे.
हा, डोश.
तव्यावर येत नाही.
ह्या बे जराशी उडदाची डाळ आता आम्ही डोशाचं पीठ टाका वाटतं भिजायला द्यायला.
ते डोशाचा तवाच पाहिजे. अन्नपूर्णा मामीचा लय छान आहे बाई.
मग एक डोशाच तवाच घ्यायचा आता सारच आहे.
हम्म.
काही नाही खरी.
हो खरंय.
फुल काय मान.
सारे सारे भांडे डब्यात भरून ठेवले.
काही नाही खाली.
बादली गेली ती भांडे भरून पाहिजे.
मग आता काम नाही तर करावं ना, एक दोन एक दोन. आणि ते साधं सिंपलच हे होतंय.
व्हायरल.
आणि लय मोठं लय टाइम लागला त्याला, काहीच येत नाही.
कमेंट आले.
नाही येत. नाही रे, आता नाही ना, 43 जणच. आता बंद करते, 2 मिनिट ठेवते मग. अरे तुला पाय पलकड घे ना. हे धुळा नाही येत संध्याकाळ, लय जण येत.
रात्रीच्या का?
मी जास्त बोलतच नसते.
बोलत नाही जास्त.
नाही बोललं का मग कमेंट येत नाही. सगळे कमेंट येतात. आता वाचा कवा तर ते लय आवडतात.
काही वेगळ्या येतात, काही अशा येतात काही.
हो, आणि ते इंग्लिश मला कळत नाही, त्याच्यामुळे मी कमेंट वाचतच नसते.